तुर्भेमधील झोपडपट्टीला मोठी आग. सेक्टर 26 मधील अनेक झोपडपट्ट्या आगीच्या भक्ष्यस्थानी. अग्निशमन दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल. अचानक लागलेल्या आगीमुळे नागरिकांमध्ये घबराटीचं वातावरण. नवी मुंबईतील तुर्भेमधून एक मोठी बातमी समोर आली आहे. तुर्भेमधील झोपडपट्टीला भीषण आग लागली आहे. सेक्टर 26 मधील ग्रीन पार्क हॉटेलजवळील अनेक झोपडपट्ट्या या आगीच्या भक्ष्यस्थानी गेल्याचं समजतंय. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 2 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या असून आणखी गाड्या रवाना झाल्याचं सांगण्यात आलंय. या आगीत अजूनही कोणतीही जीवितहानी झाली नसल्याचं वृत्त आहे. मात्र ही आग कशी लागली, आग लागण्याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अचानक लागलेल्या आगीमुळे परिसरातील नागरिकांमध्ये घबराट पसरली आहे.